मंडळी, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कैलासावर राहतो माझा भोळा शंकर, कैलासावर राहतो माझा भोळा शंकर, मस्तकावर वाहे गंगा झुळझुळ, मस्तकावर वाहे गंगा झुळझुळ, गंगा झुळझुळ. शंकराच्या पिंडीवर वाहिले बेलाचे पान, शंकराच्या पिंडीवर वाहिले बेलाचे पान. भोळी माझी भक्ती घे गोड मानून, भोळी माझी भक्ती घे गोड मानून, गोड मानून. कैलासावर राहतो माझा भोळा शंकर, कैलासावर राहतो माझा भोळा शंकर, मस्तकावर वाहे गंगा झुळझुळ, मस्तकावर वाहे गंगा झुळझुळ, गंगा झुळझुळ. हातामध्ये डमरू मुखामध्ये राम राम, हातामध्ये डमरू मुखामध्ये राम राम. दही दुधाचा मी देते हे मानपान, दही दुधाचा मी देते मानपान, देते या मानपान. शंकराला बसायला वाघाचं आसन, शंकराला बसायला वाघाचं आसन, वाघाचं आसन, वाघाचं आसन. कैलासावर राहतो माझा भोळा शंकर, कैलासावर राहतो माझा भोळा शंकर, मस्तकावर वाहे गंगा झुळझुळ, मस्तकावर वाहे गंगा झुळझुळ, गंगा झुळझुळ. डोळे भरून पाहू शंकराचं दर्शन घेऊ, डोळे भरून पाहू शंकराचं दर्शन घेऊ, दर्शन घेऊ, दर्शन घेऊ. एका जनार्दनी पूर्ण कृपेनी, एका जनार्दनी पूर्ण कृपेनी, वंदन करते शंकराच्या चरणी, वंदन करते शंकराच्या चरणी, शंकराच्या चरणी. कैलासावर राहतो माझा भोळा शंकर, कैलासावर राहतो माझा भोळा शंकर, भोळा शंकर. मस्तकावर वाहे गंगा झुळझुळ, मस्तकावर वाहे गंगा झुळझुळ, गंगा झुळझुळ, गंगा झुळझुळ. धन्यवाद.